बिहार विधानसभा निवडणुकीचे एक्झिट पोल जाहीर झालेत. एनडीए सरकार पुन्हा सत्तेवर येणार, त्यातून केंद्रातील मोदी सरकार अधिक भक्कम होणार अशी अटकळ आहे. त्यामुळं आज भारतीय शेअर बाजारात तेजीची लाट आली. दिवसभरात 595 अंकांची वाढ घेऊन सेन्सेक्स 84,466वर बंद झाला, तर निफ्टीमध्ये 180 अंकांची वाढ होऊन 25,875वर गेला. बँक निफ्टीमध्ये 136 अंकांची वाढ झाली. या तेजीमुळे गुंतवणूकदारांमध्ये उत्साह आहे, पण त्याचवेळी अचानक नफा वसुली सुरू होऊ शकते. त्यामुळे गुंतवणूकदारांनी सावध असणं गरजेचं आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडींचे शेअर बाजारावर नेहमीच परिणाम होतात. बिहार विधानसभा निवडणुकांचे एक्झिट पोल जाहीर झाले आणि एनडीएला पुन्हा बिहारची सत्ता मिळेल, त्यातून केंद्रातील मोदी सरकार अधिक भक्कम होईल अशी स्थिती आहे. त्याचा परिणाम थेट भारतीय शेअर बाजारावर झाला. गेल्याच आठवड्यात दोलायमान असलेल्या भारतीय शेअर बाजारात आज तेजी आली. दिवसभरात सेन्सेक्सनं 595 अंकांची उसळी घेऊन 84,466चा टप्पा गाठला. निफ्टी 180 अंकांनी वाढून 25,875वर गेला, तर बँक निफ्टी 136 अंकांनी वाढून 58,274वर बंद झाला. बिहार निवडणुकीचा प्रत्यक्ष निकाल जाहीर झाल्यानंतर पुन्हा शेअर बाजारात चढ उतार होऊ शकतात. तर दुसरीकडे शेअर बाजाराची वरच्या दिशेनं वाटचाल सुरू झाली की काही गुंतवणूकदार नफा वसुली सुरू करतात. त्यामुळं सुद्धा गुंतवणूकदारांनी संयम आणि सावधगिरी बाळगण्याची गरज आहे.